नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा MH Update Wala या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आपल्या आल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तुम्ही हा प्लॉट बघू शकता. आपण चार पाच दिवसा अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की कंदकूज लागत असेल तर त्यावरती उपाय का. पण आज आपण या व्हिडिओमध्ये आले बाजार भावाविषयी थोडी चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही ग्रीनरी पण बघू शकता, आपण ड्रिचिंग केली होती, ज्या त्याच्यानंतर ही अशी ग्रीनरी आपल्या अद्रक पिकाला जी आहे आता जास्त फुटवे आणि ग्रीनरी येत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आल्याचे सध्याचे बाजारभाव काय चालू आहे आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आल्याचे काय बाजारभाव असतील ते पण तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता, म्हणजे आम्हाला कळेल आणि शेतकऱ्यांना पण मदत होईल. कमेंट सेक्शन वाचतात शेतकरी, त्यांना पण मदत होईल की आल्याचे सध्याचे रेट काय चालू आहे, कोणत्या ठिकाणी काय रेट आहे. अशा पद्धतीने ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, आमच्या इकडे सध्या आल्याचे जे बाजारभाव आहे ते चार हजार रुपये ते पंचेचाळीसशे रुपयापर्यंत सौदे होत आहेत. यामध्ये जे जुना माल आहे त्यांचे काही सौदे जे आहे ते मागे जे पाणी पडला झडीचा, त्या पाण्यामध्ये सुद्धा सौदे झालेले आहे. त्या पाण्यामध्ये तेहतीसशे रुपये ते तीन हजार रुपये आणि पस्तीसशे रुपये अशा रेटनुसार सौदे झालेले होते. तर त्यांचा तो माल त्या रेटने काढणं चालू आहे. परंतु आता उघडीप मिळालेल्यामुळे आणि आता ह्या गणेश उत्सव आजपासून सुरू होत आहे, त्यामुळे आता पाणी हा कंटिन्यू चालूच राहणार आहे. स सात आठ दिवस पाणी सांगितलेला पण आहे, त्यामुळे आता रेट थोडे कमी जास्त होत होतील. आणि सध्याचे जे रेट आहे, सध्या जे आता नगदी आजचे जे रेट आहे ते आहे पंचेचाळीसशे रुपये ते चौवेचाळीसशे रुपयेपर्यंत माल हा काढण्यात येत आहे. तर आपल्या इकडे काय बाजारभाव चालू आहे आम्हाला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्हाला जे शेतकरी आपले व्हिडिओ बघतात त्यांनासुद्धा मदत होईल आणि त्यांना असा फायदा होईल की जे शेतकरी आता त्यांच्याकडे आल्याचा प्लॉट आहे, जुना खोडवा प्लॉट आहे, त्यांना तो द्यावा का ना द्यावा याविषयी थोडी माहिती मिळेल. आता पोळा झालेला आहे म्हटल्यावर पोळा झाल्याच्यानंतर अद्रकचे रेट जे आहे ते स्पाईक करतात, म्हणजे वरती जातात. तर तसंच आपल्याला दिसायला पण भेटत आहे की सुरुवातीला भाव दोन हजार झाले, त्याच्यानंतर अडीच हजार झाले, मग तीन हजार झाले, तीनशे साडेतीन हजार रुपये झाले, साडेतीनशे चार झाले, मग साडेचार झाले, पाच हजारांसुद्धा कुठे कुठे सौदे झालेले आहेत मागच्या हप्त्यामध्ये. पण आजचा जो रेट आहे तो चौवेचाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. चार पाच रुपयाने अद्रक उतरलेली आहे. पण हा रेट आणखी स्पाईक होणार, म्हणजे जोपर्यंत हा पाऊस जर लावून धरला या सात आठ दिवसामध्ये तर अद्रकीचे रेट पुन्हा वाढणार, कारण की जे जुने सौदे असतात ते वापसा नसल्यामुळे ते निघत नाही, त्यामुळे नवे सौदे व्यापारी जे आहे ते घेऊन टाकतात. आणि अद्रकीचे भविष्यात पण रेट आता असेच चालू राहणार आहे चढ उतारानुसार. कंटिन्युअसली अद्रक ही चार ते पाच हजार रुपये तुम्हाला बघायलाच मिळणार आहे यावर्षी, जास्त पण जाऊ शकते.
माझ्या अंदाजानुसार आता आम्ही दहा वर्षापासून अद्रक शेती करतोय, तर माझ्या अंदाजानुसार दहा हजारापर्यंतसुद्धा अद्रकीचे बाजारभाव हे जाऊ शकतात यावर्षी. कारण की आता आमच्याच गावामध्ये नाही म्हटलं तर सत्तर टक्के लोकांची अद्रक जी आहे लागलेली आहे. म्हणजे दहा समजा एक एकर क्षेत्र असेल त्यामध्ये दहा गुंठे जी अद्रक आहे ती लागलेली आहे. आता आपल्याच प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आपण टाकलेलं होतं की चार पाच ठिकाणी अद्रक लागलेली आहे. पण आपण त्यानंतर मेटॅलेक्झिम आणि काही बुरशीनाशकं डायरेक्टली स्पॉट ड्रिचिंग केली. काही औषधं मागच्या वर्षी जी उरलेली असतात सायकीवरचे किंवा कपाशीवरचे ते औषधं पण आपण तिथं नेऊन सोडलेले आहे. त्याच्यामुळे आता तर अद्रक तिथल्या तिथं स्टॉप झालेली आहे. अशा पद्धतीने आपलं नियोजन असतं. तर नक्की कमेंट करा, म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होईल, बाजारभाव काय आहे काय नाही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला आणखी कोणकोणत्या टॉपिकवर व्हिडिओ लागत असतील तर कमेंट नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय महाराष्ट्र.